आमदार निलंबन प्रकरणाचा सांगलीमध्ये राष्ट्रवादीकडून निषेध करण्यात आला. सरकारच्या कामाबद्दल राष्ट्रवादीकडून निदर्शनं करण्यात आली. विधानसभेतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आमदारांच्या निलंबन प्रकरणाचा सांगलीत राष्ट्रवादीकडून निषेध करण्यात आला. भाजप सरकारच्या या कृतीविरोधात राष्ट्रवादीने निदर्शने करीत सरकारचा जाहीर निषेध केला. विधानसभेत शेतकरी आत्महत्येच्या विषयावरून भजन आंदोलन करणाऱ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या 19 आमदारांचं निलंबन करण्यात आलं आहे. याचे राज्यभर पडसाद उमटत आहेत. शेतकरी आत्महत्येसारख्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आंदोलन करणाऱ्या आमदारांवर निलंबनाची कारवाई करणे म्हणजे लोकशाहीची गळचेपी असल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी काँग्रेसने सांगलीत निदर्शने करीत सरकारचा निषेध केला. आमदारांचे निलंबन सरकारने त्वरित मागे घ्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला.
शेतकऱ्यांना कर्जमाफी.
अन्याय करणाऱ्या भाजप सरकारचा धिक्कार असो. राष्ट्रवादी काँग्रेसचे 9 आमदार यांना निलंबित केले. त्या आमच्या आमदारांनी विधानसभेमध्ये जो शेतकऱ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्या शेतकऱ्यांचे अनेक दिवसापासून आत्महत्या केल्या आणि त्यांना कर्जमाफी तो आपण देत नाही. बाकीच्या ठिकाणी ह्या भाजप सरकारला उधळपट्टी करण्याचं काम करते, त्यांचे अनेक आमदार निर्लज्जपणे वागतात, तरी यांना काही न करता ज्या विधानसभेमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रवादी पक्षाच्या आमदारांनी शेतकऱ्यांच्या साठी आवाज उठवला आणि त्यासाठी त्यांना निलंबित केलं, हे राष्ट्रवादी पक्षाच्या जमेच्या बाजूची गोष्ट आहे. आमच्या आमदारांनी चांगलं काम केलं. या सरकारला सत्तेत राहण्याचा काही अधिकार नाही. निलंबित जे केलं ते साफ चुकीचं आहे. इथून पुढच्या काळामध्ये अशा गोष्टी जर भाजप सरकार करत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जशा असं उत्तर देईल. पुढच्या काळामध्ये आम्ही रस्त्यावर उतरून त्या गोष्टीचा निषेध करू.
Shahbaz Mutawalli, SBN Marathi, Sangli.